एनी टाईमला माझ्या घरात असे कोणते सण जास्त होत नाही, पण या दिवसाला जास्त होतात. समोसा, वडापाव मी आणि भजी ऑलरेडी बनवून घेतले होते आणि छोटासा हा मेन्यू बनवून घेतला आहे पितृदेवांना. पितृदेवांना काळे तीळ सर्वात इम्पॉर्टंट असतं. विचारलेलं नाही आहेत. आता आमचं काम चालू आहे, आम्ही घरातल्या घरात तिथी करतो आहे, त्याच्यामुळे गुड मॉर्निंग. आणि आज आहे माझ्या भावाची तिथी. तिथी माझा भाऊ 9 डिसेंबरला एक्सपायर झाला, मग त्याप्रमाणे तिथी निघाली 23. सो आज आहे तिथी. तिथीला आज सकाळी 7:30 वाजता म्हणजे काम आम्ही चालू करून घेतलं आहे. म्हणजे काही ना काही ते गोडाधोडाचे पदार्थ बनवायचे, जेवण बनवायचं आणि त्यांना ज्या पिढीचा जो रक्षण करतात ते खरे करतात. पितृदेव आणि कुलदैवत हे आपले घराचं रक्षण करत असतात, त्याच्यामुळे त्यांना कांदा लसूण बिलकुलही द्यायचं नाही. आणि ज्यावेळी माझा भाऊ एक्सपायर झाला तर त्यानंतर आम्ही काही वर्ष आम्ही भटजी आणून तिथी करायचो आणि नंतर आता तिथी आम्ही घरातल्या घरात करतो, पण दर वर्षाला करतो. कावकावही करतो, जो पितृपक्षामधला कावकाव येतो तो कावकावही करतो आणि तिथीही करतो. माझे ना इथले ना टकली होत चालले, केस का जातात काय माहिती. इथली इकडची नाही जात आहेत, पण इथली केस ना पूर्ण टकला होत चालला आहे. आणि एकदा मी ट्रॅव्हलिंग करत होतो ट्रेनमधून, तर एका बाईचे ना इथपर्यंत केस गेलेले होते आणि इकडची केस नेमक्याच होती. तर असं का माहिती नाही आहे, तो मला वाटते समथिंग आजार असेल, नाहीतर काहीतरी बॉडीचा इफेक्ट असेल. एक साईडून इथपर्यंत खाली, इथपर्यंत पूर्ण केस, काय मॅजिक आहे यार. पहिल्यांदा इथपर्यंत केस खाली झाली होती, आता पूर्ण इथपर्यंत गेली. I don't know. आज माझ्या भावाची तिथी असल्यामुळे यामध्ये मी कडधान्य मिक्स करून घेतलेले आहेत. 8-9 प्रकारचे कडधान्य फुगून मिक्स करून घेतले आणि भाज्या मिक्स करून घेतल्या. आणि तिथी नाही तर कावकाव असेल ना, पितृदेवांना द्यायचं असेल ना, तर त्यामध्ये इम्पॉर्टंट हा आहे, हा म्हणजे करंदा अनगर मिक्स करतात. जो भोपळा असतो ना तो मिक्स करायचा असतो. कावकाव नाही तर तिथी असेल ना तर त्यामध्ये नवीन भाज्या मिक्स केल्या जातात. म्हणून मी यामध्ये हे चवली पण माझ्या इथे माझ्या शेतामध्ये जेवढ्या भाज्या काही अवेलेबल आहेत त्याही मी थोड्या थोड्या मिक्स करून घेतल्या आणि बाकीच्या काही काही बाहेरून पण विकत आणलेल्या आहेत त्याही मिक्स करून घेते. आणि यामध्ये डांगर आणि हा करंदा हा सर्वात इम्पॉर्टंट आहे. आणि याच्यामध्ये बटाट, वांगा आणि कशा म्हणजे खूप साऱ्या भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. प्लस कारलाही मिक्स करायचं असेल, थोडा जास्त नाही, जेवढा आपल्याला आवडेल त्याप्रमाणे. मला तर कारला कशात पण आवडतोय. मिक्स करून घेत, कारण का नाही तर कडू बिडू होईल याची भीती. यामध्ये दांडगरही मिक्स करून घ्यायचं आहे, पण नंतर मिक्स करून घेणार आहे, कारण की दांडगर शिजायला जास्त वेळ. शिजवण्यासाठी कुकरला लावून घेणार आहे, त्यासाठी थोडा पाणी मिक्स करून घेते, जास्त पुरता मीठ.
थोडी मी खिसून घेतलेली हळदही मिक्स करून घेतली. त्याला लावून घेते भात आणि डालही लावून घेते आणि चवीपुरता मीठ. यांची गोड उसळ बनवण्यासाठी काचऱ्या बनवून घ्यायचे. काचऱ्या म्हणजे असे याप्रमाणे कट करून घ्यायचे, उकडून घेणार आहे पहिली केली आणि मग त्याची उसळ बनवून घेणार आहे, गोड उसळ बनवून घेणार आहे. आणि पितृदेवांना जर जेवण द्यायचं झालं ना, ते एकदम छान असं स्मेल येईल ना असं जेवणाला, त्याप्रमाणे जेवण बनवून घ्यायचं असते. आणि गोड जेवढा बनवता येईल तेवढा गोड बनवून घ्यायचा आहे. 5 पदार्थ तरी गोड बनवून घ्यायचे आहेत. मग जेवणाचे असो नाहीतर कोणते फराळ म्हणून असो, मग पुरणपोळी नाहीतर काय वगैरे वगैरे काय तुम्ही बनवाल ना ते मिक्स करून घ्या. पाणी मिक्स करून मी उकडत ठेवलेली आहे. खीर बनवण्यासाठी साबू तांदूळही फुगत ठेवले आहेत. खीर इम्पॉर्टंट आहे अजून. खीर इम्पॉर्टंट का असते माहिती आहे? पितृदेवांना खीर इम्पॉर्टंट का असते माहिती आहे? कारण की याच्यामध्ये तांदूळही असतात आणि ह्या खिरीला ना स्मेलही छान असते, त्याच्यामुळे खीर इम्पॉर्टंट असते. पितृदेवांनाही अर्पणही केली जाते खीर. मी थोडा पाणी आणि दूध मिक्स करून उकडून घेतले. हे साबू तांदूळ मी पहिल्यांदा उकडून घेते आणि मग यामध्ये दूध मिक्स करून घेते, कारण की साबू तांदूळ छान असे फुगले नव्हते, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा उकडून घेते. मसाला, तिखट मसाला आवडीनुसार. करून खोबरा, दोनमध्ये डाणगर इम्पॉर्टंट असल्यामुळे डाणगर मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. जास्तही मोठे नाही, जास्त छोटे नाही, खंडाने मिक्स करून घेतलेला आहे. कोथिंबीर, भाजी पूर्णपणे आटून घ्यायची आहे. चेक करून बघायचं आहे. इकडे ही खीर झाले, इकडे साखर मिक्स करून घेतले. समोसा, वडापाव आणि भजी मी पहिल्यांदाच बनवून घेतलेली होती. याप्रमाणे तेल पसरून घ्यायचे. पितृदेवांना काळे तेल सर्वात इम्पॉर्टंट असत. सोबत पापड, छोटासा मेन्यू, समोसा, वडापाव मी आणि भजी ऑलरेडी बनवून घेतले होते आणि छोटासा हा मेन्यू बनवून घेतला आहे पितृदेवांना. आज तिथी असल्यामुळे आणि पितृदेवांना आवडीचे कोणतेही 5 पदार्थ गोडाचे बनवायचे असतात, कोणतेही गोडाधोडाचे. हा व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.